हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि इकडे बघा, मी ना दोन अस्तर म्हणजे 2 मीटर कपडा आहे, त्याच्यातून मला 1च मीटर पाहिजे. त्याच्यासाठी बघा इथे 1 मीटर एक ब्लाऊज साठी 1 मीटर कपडा मी इथं कट करून घेते. आणि दोन ब्लाऊज आहे, दुसऱ्याचं पण आहे एक, तर सेम कलर आहे, त्याच्यामुळे मी ते 2 मीटर अस्तरमध्ये ॲडजस्ट करते. आणि बघा इकडे ना मी 4 फोल्ड करून घेते. आता योगपट्टी ब्लाऊज कटिंग करायचं आहे, बघू शकता तुम्ही. आणि ना शोल्डर घेते आता इथं, शोल्डर आहे ना 6 घेते, बघू शकता तुम्ही. आणि मुंडा आहे ना 6.5 घेते, हा 6.5 आहे मुंडा. आणि शोल्डर बघा 5.5 घेतलं इथं. आणि हा बॅक पार्टनी फ्रंट पार्टसाठी आहे ना एक राऊंड बॅक पार्टसाठी. आणि बघा इथं पुढचा गळा घेते मी आता, 6.5 लांबी आहे हे बघा. आणि 6.5 लांबी आहे ना तर रुंदी 2.5 आहे, बघू शकता. खूप छान असं सिंपल पद्धतीने ब्लाऊज कटिंग आहे, साध्या सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगते. आणि इकडे ना घडी 9ची घडी आहे, 2 इंच एक्स्ट्रा घेते मी इथं, 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे फिटिंगसाठी. आणि बघा इकडे ना 8.5 कमरेची फिटिंग आहे, म्हणजे 36 size चं ब्लाऊज कटिंग आहे, बघू शकता तुम्ही. आणि एक पट्टी ब्लाऊज आहे, एक पण काढायचा आहे अजून. पहिले मी तुम्हाला हे ना एवढं कट करून दाखवते. हे बॅकसाठी येईन एक आणि हे फ्रंटसाठी येईन. बघा इकडे पुढचा गळा मी कट करून घेते आता, छान असा गोल गळा होतोय, बघू शकता तुम्ही. आणि फ्रंट पार्टला आहे ना खाकीमध्ये कट करून घ्यायचं, जेणेकरून आहे ना फुगा नाही होत ब्लाऊज आपण वेअर करतो तेव्हा, आठवणीने कापायचं आहे ते आपल्याला. आणि बघा इकडे ना आता फ्रंट पार्ट मी तुम्हाला माप घेऊन व्यवस्थित सांगितलेलं आहे. तर आता योगपट्टी मी काढते ते पण तुम्ही बघा. योगपट्टी इकडनं आपल्याला घ्यायची 3.5 बघा, आणि इकडनं ना 1 इंच कमी करायची म्हणजे 2.5 घ्यायची आहे. आणि असं काही म्हणजे क्रॉसमध्ये लाईन द्यायची आहे, जेणेकरून योगपट्टी छान निघेल. आपलं ब्लाऊज आहे ना अंगावरती वेअर करतो तेव्हा खूप कटोरीसारखं बसतं. बघा हा पहिला टकचं जे अंतर आहे ना ते 3 घेतलं मी इथं, 3.5 घेतलं सॉरी. आणि हे पहिला टक्सची लांबी जी आहे ना ती 2 घेते. टक्स आहे त्याचं बी जे मधलं अंतर आहे एवढं ते पण 2च घेतलं आहे मी. आणि हा तिसरा टक्स याचं जे अंतर आहे हे पण ते पण 2च घेते, बघू शकता तुम्ही. खूप छान असं समजवून मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते. आणि हे सुद्धा याचं अंतर 2च आहे, बघू शकता. खूप छान असा गोल राऊंड यायला पाहिजे, अंगावरती खूप छान दिसतं हे ब्लाऊज वेअर करून. बघा तुम्हाला आता योगपट्टी कट करून घेऊ आपण इथं.
बघा, छान असा फ्रंट पार्ट तुम्हाला एकदम साध्या सिंपल सोप्या भाषेत मी सांगायचा प्रयत्न केलेला आहे. आणि नक्की तुम्हाला जर आवडत असेल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा, आता बॅक पार्ट घेते. बॅक पार्टसाठी मी तुम्हाला मापन करून दाखवते कितीची पार्ट घेतली त्यांनी. अडीच आहे, तर इथं मी आहे ना 3 घेते. आणि इकडनं मटका गळा घ्यायचा आहे ना, तर इकडनं पण 3 घेते मी. आणि जो मटका गळ्याचा जो राऊंड आहे ना, इथून 4 वरती टिक करायची आहे. आणि हे जी रुंदीला आपण घेणार आहे ना, तर राऊंड तो 1.5 वरती घेणार आहे. बघू शकता तुम्ही, असा काही राऊंड हा, हे 3 अंतर आहे, हे 4 वरती आपल्याला हा राऊंड येऊ द्यायचा आहे. आणि याचे जे राऊंडची जे शेप आहे ना, तो 1.5 अंतरावरती घ्यायचा आहे. बघा, मी तुम्हाला इथं लिहून दाखवलेलं आहे. आणि खूप छान असा मटका गळा आपला व्यवस्थित एकदम छान, बघा किती सुंदर आला ना, एकदम छान असा येतो. थोडासा प्रयत्न केला की खूप म्हणजे आपण शिकू शकतो, पण आपण कंटाळा करतो काही गोष्टीला, तर तसं नाही करायचं. व्यवस्थित आपण जर बघितलं, कोणाचे बी व्हिडिओ बघा तुम्ही, एकदा व्यवस्थित बघा, एकदम साध्या सोप्या भाषेत कडा सांगितलेलं राहतं कोणी पण, पण कसं राहतं आपल्याला थोडं हार्ड वाटतं ते. आणि बघा, छान असा बॅक पार्ट बी रेडी करून दाखवला आहे मी तुम्हाला. आणि हा फ्रंट पार्ट आहे, बघू शकता योगपट्टी. खूप छान असं ब्लाऊज मी तुम्हाला कट करून दाखवते. आणि आता स्लीव घेऊ, हे साईडला ठेवते 2 मिनटासाठी. आणि बघा, स्लीवसाठी मी इथं कपडा घेते, कट करून घेते. लॉंग स्लीव आहे ना, त्याच्यासाठी बघा थोडा खालीवर आहे कपडा, एकसारखा करून घ्यायचा आहे आठवणीने आपल्याला, नाही तर कसं होतं मग एक बाई लांब होऊन जाते आणि एक बाई शॉर्ट थोडी अर्धा इंच नाही तर कमी होऊन जाते. तर ते आठवणीने आपण बघायचं आहे खालून इथून या साईडने. आणि बघा, स्लीव मी तुम्हाला मोजून दाखवते किती आहे असं. बघा, स्लीव मोजून दाखवते, 10ची येते इथं, तर मी इथे ना 11 घेते, 1 इंच वाढवायची आहे, कारण स्टिचिंग करण्यामध्ये 1 इंच कपडा आपला जातोच. बघा, इकडे 11 घेतलेली आणि या साईडने बी ना मी 11 घेते, बघू शकता. 3.5 वरती इथं हा 3.5चा अंतर घ्यायचं आहे एवढा टक्सला, आणि आपल्याला तो राऊंड आहे ना 3.5 वरती असा राऊंड जाऊ द्यायचा आहे. आणि इकडे ना मच्छी कट असा द्यायचा आहे, खूप छान असा होतो. आणि बघा का बाईची फिटिंग आहे ना 5.5 आहे आणि 1.5 इंच इथे एक्स्ट्रा घेते, बघू शकता तुम्ही. बघा, छान अशी मस्त असं स्लीव कट करून घेतोय आपण.
आता कंपल्सरी असं झालं आहे ला घालता स्लीव म्हणजे. आणि बघा, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते, बघू शकता तुम्ही. आणि तर बघा, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. बाय.